अक्षय शिंदे प्रकरणात आज उच्च न्यायालयाने जी भूमिका घेतली, जो निर्णय दिला, त्याचं अभिनंदन आणि आभारच मानायला पाहिजे. कारण का हा इन्स्टिट्यूशनल मर्डर आहे. अक्षय शिंदेने केलेला गुन्हा हा न्यायालयाने न्याय केला असता. तो जर गुन्हेगार होता त्या न्यायपालिकेने त्याला 100% शिक्षा दिली होती. पण आपल्या हातात कायदा घेऊन त्याला गोळा मारणं हे चुकीचं होतं आणि त्याच्या विरोधात मी पहिल्या दिवशी भूमिका घेतली. कारण का त्याला ज्या ठिकाणी मारला ते ठिकाण माझ्या मतदारसंघात आहे आणि ह्या माझ्या मतदारसंघात गोळ्यांचा आवाज आला. मी सगळं ह्याच्या आधीच सांगितलेलं आहे. आणि हा गुन्हा लपवण्यासाठी, या गुन्ह्यावरती पडदा टाकण्यासाठी म्हणून त्याच्या आईवडिलांवरती दबाव आणला गेला. ते गरीब आईवडिलांनी न्यायालयातनं गुन्हा मागे घेण्यासाठी परवानगी मागितली, न्यायालयाने परवानगी दिली नाही. पण हे किती मोठं षडयंत्र आहे, हे कशासाठी करायचं? हे कायद्याचं राज्य आहे, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने चालणारं राज्य आहे. त्याच्यामध्ये हे सगळे असे प्रकार, हे दोन ज्या हत्या आहेत, अक्षय शिंदे प्रकरण आणि सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण, हे इन्स्टिट्यूशनल मर्डर्स आहेत. कायद्याच्या राज्यामध्ये कायदा हातात घेऊन एखादं आयुष्य संपून टाकण्याचं जबाबदारी पोलिसांवर येत नाही. पोलीस हे कायद्याचे रक्षक आहेत, संरक्षक आहेत. तुम्ही सरकारचे गुलाम नाही हे पोलिसांनी कायम लक्षात ठेवावं. पोलिसांचे आदेश, सरकारचे आदेश पाळायचे तर ते कायद्याच्या कक्षेत पाळायचे. कायद्याच्या बाहेर राहून बेकायदेशीर कृत्य करणं हे असं महागात पडतं. आज या पोलिसांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. FIR तर करावं लागणारच. तुम्ही सर्वोच्च न्यायालयात जा, नाहीतर पार इंटरनॅशनल न्यायालयात जा, हा गुन्हा माफ होणार नाही. हा गुन्हा आहे, कोर्टाने एकदा सांगितलं, सर्वोच्च न्यायालय त्याच्यावर शिक्कामोर्तब कर. पळता कशाला आता? आपटलं ना सरकार तोंडावरती. सरकारनेही जरा थोडंसं सौम्य वागायला शिकायला हवं. हे कायद्याचं राज्य आहे आणि ते कायद्यानेच चालणार आहे, ही स्पष्ट भूमिका आहे. मी परत एकदा मनापासून उच्च न्यायालयाचे आभार मानतो की कमीत कमी सरकारचे कान तरी टोचले की बेकायदेशीर कृत्य या देशामध्ये कोणालाही करता येणार नाही.